माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो आणि एक साधारणतः पंधरा दिवसांपूर्वी मी मराठवाड्यात आलो होतो एक पाच एक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना भेटलो होतो आणि तेव्हाच मी जाहीर केलं होत की जोपर्यंत हे सरकार कर्जमुक्ती करत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही काय सोडत नाही गेल्या वेळेला आलो तेव्हा पाऊस होता या वेळेला आलो तेव्हा कडक होऊ नये आम्ही तर बाबा शहरी मागू लोक विचारतात की हे काय जाणार तिकडे पण दोन गोष्टी आपण करून दाखवल्या एक तर म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे जो दसरा मेळावा शिवाजी पार्कवर होतो तो दसरा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाऊस पडत असताना चिखलात तलावात म्हणजे तळत झालं होत त्या भर पावसात घेतला आणि आज तर आहे मेळाव्याच्या वेळेला सुद्धा विचारलं लो होतं लोकांनी की लोक चिखलात कशी बसतात म्हटलं अरे आपला शेतकरी चिखलात ऊन वारा पाऊस काही असो आपलं सर्वस्वपणाला लावून आपल्यासाठी अन्नधान्य पिकवतो त्याच आयुष्य तर चिखलामध्ये असत आता तर चिखलच झालेलं आहे आपण सारी सभा नाही घेऊ शकत तिकडे या दोन्ही गोष्टीचा अर्थ असा की बोलणारे काही बोलू देत इतर वेळेला तर शिवसेना तुमच्या सोबत आहेच पण ज्या ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेला प्रत्येक संकटाच्या वेळी शिवसेना तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासाठी तुमच्यावरती आलेल्या संकटाशी लढल्याशिवाय राहणार नाही मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे का मला स्वप्न नाही पडलेलं मी शेतकऱ्यांशी बोललो अनेक शेतकरी असतील तेव्हा मला भेटलेले आणि त्यांना विचारून मी हा आकडा काढला की कि दादा किती आपल्याला किती अपेक्षा आप आहे किती झालं तर तुमचं जरास गाडं रुळावरती येईल ते म्हणाले साहेब पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे किमान मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे आता आपले जे विरोधी पक्ष आहेत म्हणजे आपले विरोधी पक्ष मी संभाजीनगर मध्ये आल्यानंतर मोठमोठी एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केल्याबद्दल आणि तुम्ही जाताना मुद्दाहून बघा होर्डिंग वरती शेतकरी नाहीये यांचेच सगळे हे सतरंज घालणारी जी लोक आहेत मंत्री संत्री वादंत्री वाजवणारी ही लोक आहेत तिकडे अ तुम्हाला काय पडले शेतकऱ्याला किती काय मिळते त्याचं तुम्हीच जाहीर करायचं आणि तुम्हीच तुमचं अभिनंदन करायचं स्वतःची स्पाठ स्वतः खाजून घ्यायची आणि थोपटून घ्यायची जर अभिनंदन करायचं होतं तर हा शेतकरी इकडे का आला जे पॅकेज सरकारने जाहीर केलं तुम्हाला मान्य आहे काय मग पन्नास हजार रुपये हेक्टरी हवेत की नको फक्त लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो कोणाकडे ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो त्याच्यामुळे असे तसे वटणीवरती येणार नाहीये ते आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा असूड चाबूक दिलेला आहे हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वाटणीवरती आणावं लागेल मी एकूण जे काय पॅकेज पाहिलं अनेकांना असं वाटत सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठ पॅकेज नाही इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारलेली आहे सरकारने आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती ती इतिहासातली पहिली मोठी थाप या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने मारलेली बरं यांना जरा जरी कळवळा असता तरी आता काल पर्वाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले महाराष्ट्रात येऊन गेले तुम्ही पाहिलं टीव्हीवरती बघितलं का मी नाही बघितलं पण मी ज्यांनी पाहिले त्यांना विचारतोय त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषण झाली असतील एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय माहिती नाहीये त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही मागतोय कशासाठी मागायचा म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत कोण एक फुल आणि दोन हाफ म्हणजे मला वाटतं कैलास मला कैलास ओम आणि सगळ्या वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे त्यांचा मला अभिमान आहे आणि कैलास तुम्ही जे बोललात राजा उदार झाला आणि हाती काय दिला अरे आता येता एका सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं राजा उदास झाले हातात काय दिलं या टरबूज ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे बर मी काय म्हणतो चला जाऊ दे शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू मी ह्या सरकारनी जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे पण माझी एक कट आहे बघा तुम्हाला पटते का कारण जीवन उद्ध्वस्त झालंय जमीन खरडून गेले रबी पीक घेणार कसं आता हो तुम्ही पन्नास हजार रुपये हो। का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे पण एका एकावरती मी समर्थन करायला तयार आहे कारण मुख्यमंत्री जे बोलले की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगात किती देणार तीन लाख साडेतीन लाख मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच आहे बरोबर आहे माझं म्हणणं बाकीचं नंतर बघू बाकीसाठी चा आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनाच पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता आता मी तुमची नियत काढतो पण मी राजकारण नाही करत जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर हे सांगतात हे बाबा राजकारण करू नको मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्यांनी न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं हे कुठलं सरकार आहे एक तर साडेतीन लाख रुपये तुम्ही मनरेगाटला कसे देणार कसे द्यायचे तसे द्या देऊन दाखवाच पण एक लाख रुपये दिवाळी पूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंट मध्ये पहिले टाका पीक विम्यासाठी म्हणे किती पाच हजार कोटी कुठून आणणार इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा घेतलाय कारण कर आता विश्वासच नाही उरलेला कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार एक आणि उरलेला हिस्सा शेतकरी देत असतो मध्ये आणि एक तुम्हाला काढलं एक रुपयात पीक विमा केली बंद चालू आहे का बंद आहे बरं आता काल मी त्या अजित एक ते त्यांनी अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम कसा घेतात साठ रुपये पर हेक्टर कापसासाठी बरोबर आहे आणि अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर सोयाबीनसाठी आणि नुकसान होत नुकसान किती मिळत मग तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकवून हप्ता तर घेता पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं पीक कापणी कशी पीक कापणी करणार आता राहिले काय शेतामध्ये एक तर निकष असे टाकले जे होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे मिळणार अशा पद्धतीचे निकष आहेत आणि तुम्ही नाकवर करून सांगता शेतकऱ्याला आम्ही पाच हजार कोटी रुपये विमा देऊ कुठून देणार विमा कसा देणार विमा कोंबडी गेली ते एका कोंबडीला शंभर रुपये आता बाजारात जा आणि चिकनचा भाव काय विचार जरा किती रुपये किलो आहे मुंबईमध्ये तर दीडशे दोनशेच्या वरती चाललं असेल एका कोंबडीच्या एका किलोच्या मटणासाठी आणि शेतकऱ्याला तुम्ही रुपयाची कोंबडी देता अंडी कोण उभवणार सरकार मेहनत सर, शेतकरी करणार आणि हे सत्तेच्या खुर्चीत बसून अंडी उभवणार सत्तेची एका गायीसाठी सदतीस हजार रुपये मला तुम्ही सांगा सदतीस हजारामध्ये दुभती गाय मिळते का किमान किती खर्च येतो एक लाख रुपये म्हणजे आम्ही हेक्टरी पन्नास हजार मागतोय इकडे गायच एक लाखाची मिळते